नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर बघा आज आपलं सकाळपासूनच सारे पाडायला सुरुवात केली. तर दहा वाजेपासून सुरुवात केली, आता एक वाजत आला. अजून आमचे जेवणं पण बाकी आहे. आणि सारे पाडायला लागलेला तो माणूस जो आहे तो जेवण वगैरे आलेला आहे, त्याच्यामुळे तो काही माघार नाही घेणार आता. आणि पाडल्याशिवाय काही मग जेवण वगैरे नाही होणार, त्यामुळे पाडूनच घेत आहे. तर गरा खूप आहे, इतका गरा आहे. तरी इकडचे वावरं दोन्ही हे बरे, गावाजवळचं शेत आणि आत्ता ब काल भरलेलं जे आंबवणीचं शेत आहे ते दोन्ही खूप डेंजर होते. हे तरी थोडे बरे. हे बघा ट्रॅक्टर येतोय तिकडनं, गेलाय पार कडाला. तर आपल्या काळूला इकडं बांधले बघा, तो तिकडून सुटून आला आणि मग त्यांनी त्याला इथं बांधून दिलं. तब्येत बिब्येत बघितली कशी झाली काळूची, एकदम जबरदस्त. हे बघ इकडं पण असे दांड सारे पाडून घेतले मस्त. इकडचे झाले आता दांड वगैरे पाडून, आता फक्त तिकडचे दांड राहिले. हे बघ इकडं आलं आता ट्रॅक्टर. तर धूळ खूप उडते. सर पाहिलं ना, तर इतका फपुटा उडतो, ते सगळे फपुट्याने भरले एकदम मातीने. पक्षी बघा, पाणी भरायच्या वेळेस व्हाईट बगळे असतात, आता काळे दिसतंय. तर झालं एवढा एकच कडाचा सारा, तिकडून येईल एखाद्या वेळेस ट्रॅक्टर. आणि आता डायरेक्ट आडवे दांड पाडायचे राहिले, इकडचे पाडून झाले बघा दांड वगैरे. तर काळूची माती उकरून झाली, त्याच्यामुळे खराब झाला, नाही तर त्या दिवशी धुवून काढला मस्त असं चमकत होता, आज पण चमकतोच आहे. आणि आपलं मुक्त गोठ्यातलं जे गवत वगैरे होतं हे बघा असं काढून घेतलंय. तिकडून गेल्यानंतर दाखवीनच मी. असं साफ झालंय बघा मुक्त गोठा. काट्याचं गवत जे आहे ते जास्त येतं इकडं, हे बघा असं काट्याचं.
बघा आपल्या सुंदरीवरती जाऊन त्यांनी गा- याच्यासाठी गोऱ्यासाठी चारा घेऊन आले. तर आपलं ज गावाजवळचं शेत आहे, तिथं त्यांच्या मित्रांनी चारा लावलेला आहे, तर तिथून नेपेर घेऊन आले ते. हे बघ इकडनं. तर आधी त्याला टाकले अर्ध आणि अर्ध ठेवलं आहे तसंच. तर ते भरताय पाणी आणि मी तिकडंच होते, त्यांना वावर बांधू लागायला मदत करत होते. ते बोलले चहा घेऊन ये आणि मी मस्त असा चहा बनवलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त उकळायला ठेवून दिला आणि आता घेऊन जायचं आहे चहा. अद्रक बिद्रक टाकून बनवलेला आहे. तर आम्ही सगळे एवढे काही चहाचे शौकीन नाही, आईला पण एवढं काही चहा आवडत नाही, फक्त पप्पांना थोडंसं जास्त तलप आहे चहाची आणि मुलांना तर विषयच नाही. फक्त आम्हाला थंडीच्या दिवसामध्ये दोघांना आवडतो. काम केल्यानंतर दमल्यानंतर पण चहा पिऊशी वाटतो. तर ते बोलले आज दिवसभर खूप दमले, आता चहा घेऊन ये. तर चला मी पहिले चहा घेऊन जाते. तर या चहा प्यायला.